Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला शहर वाहतूक शाखा अकोलातर्फे अकोला शहरातील राँग साईड वन वे रोडवर वाहन चालविणारे चालकांवर मोटर वाहन कायद्याप्रमाणे दंडात्मक धडक कारवाई. अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री अर्चित चांडक साहेब यांच्या आदेशाने शहर वाहतूक शाखा अकोलामार्फत शहरातील राँग साईड वन वे रोडवर वाहन चालविणारे चालक यांच्यावर कलम 119/177 मोटर वाहन कायद्याप्रमाणे धडक कार्यवाही करण्याकरिता शहरातील म्हाडा colony fly over, Shivani fly over, Ashok Vatika over bridge, Nehru park चौककडे जाणारा over bridge, tower चौक ओव्हर ब्रिज, निमवाडी क्वार्टर समोर, पोस्ट ऑफिस चौक या सर्व ठिकाणी वाहतूक शाखेतील अधिकारी अंमलदार नेमून राँग साईड वन वे रोडवर वाहन चालविणारे चालक यांच्यावर मोवाका अन्वये कार्यवाही करण्याकरिता आज दिनांक 9/10/2025 रोजी धडक विशेष मोहीम राबवण्यात आली. सदर धडक विशेष मोहिमेदरम्यान शहर वाहतूक शाखेतील वाहतूक अंमलदार यांचे मार्फत एकूण 112 वाहन चालकांवर केसेस करून 65,000 रुपये दंड आकारण्यात आला असून त्यापैकी 5,500 रुपये दंड वसूल करण्यात आलाय. तरी अकोला जिल्ह्यातील सर्व वाहन चालकांनी रॉंग साईड वन वे रोडवरील रॉंग साईड वाहन चालवू नये करिता आवाहन करण्यात येत आहे. शहर वाहतूक शाखेमार्फत कार्यवाही नियमित सुरू राहणार आहे. तरी वाहन चालकांनी वाहतूक नियमांचे पालन करावे. वाहन चालविताना सोबत वाहनांची कागदपत्रे बाळगावे. आपल्या वाहनांवर पेंडिंग दंड असल्यास त्वरित वाहतूक पोलीस किंवा शहर वाहतूक कार्यालय येथे दंड भरावा, असे आवाहन शहर वाहतूक शाखेमार्फत अकोला जिल्ह्यातील सर्व नागरिकांना करण्यात येत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.